ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विचार आहे, घराला घरपण कशामुळे येते? घराला घरपण कशामुळे येते? तर या विषयावर स्वामीजी काय म्हणतात ते प्रथम आपण वाचूया, नंतर त्यावर थोडक्यात आपण चिंतन करू. कोण्या एका संस्कृत कवीने म्हटले आहे, न गृहम गृहमिति आहु गृहिणी गृहमुच्यते. घराला घरपण येते गृहिणीमुळे, नुसत्या घराला काही किंमत नाही. केवढे सत्य साठविले आहे या विधानात. जे घर थंडी वाऱ्यापासून रक्षण करते त्या घराच्या गुणदोषांचे विवेचन करताना ते ज्या खांबावर उभे आहे त्यांचाच नुसता विचार करून भागणार नाही. मग ते खांब कॅरिन्थियन स्तंभाप्रमाणे कितीही सुबक खोदकामाने शृंगारलेले असोत, घराचा विचार करावयाचा झाल्यास लक्षात घ्यायला हवा तो चेतन स्तंभ ज्यावर खरोखर ते घर उभे असते, तो स्तंभ म्हणजे गृहिणी हा होय. तेव्हा बघा, स्वामीजींनी किती स्पष्टपणे सांगितलेलं आहे की भारतीय समाजामध्ये स्त्रीला किती महत्त्वाचं स्थान आहे. भारतीय संस्कृतीचं रक्षण करण्यामध्ये स्त्रीचं किती महत्त्वाचं स्थान आहे आणि गृहस्थ आश्रम टिकवून ठेवण्यामध्ये स्त्रियांचं केवढं मोठं योगदान आहे, हे सगळं स्वामीजींनी या एका छोट्याशा कोटेशनमध्ये सांगितलेलं आहे. काय म्हटलं आहे ते? कोण्या एका संस्कृत कवीने म्हटले आहे, न गृहम गृहमिति आहु गृहिणी गृहमुच्यते. घराला घरपण येते गृहिणीमुळे, नुसत्या घराला काही किंमत नाही. केवढे सत्य साठविले आहे या विधानात. म्हणजे इथे काय म्हटलं आहे की घराला घरपण कशामुळे येते? गृहिणीमुळे येते. न गृहम गृहमिति आहु, फक्त तुमचं घर जे आहे, तुम्ही ज्या घरामध्ये राहता तेच केवळ घर नाही, तर त्या घराची शोभा कशामुळे वाढते? त्या घरामध्ये वास करणाऱ्या गृहिणीमुळे. आणि म्हणून गृहिणीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. आपण म्हणतो या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, म्हणजे तीच जगन्माता घरामध्ये गृहिणीच्या रूपामध्ये राहते. आपण म्हणतो गृहलक्ष्मी, आता ती गृहलक्ष्मी आहे. म्हणजे स्त्रीला किती पवित्रतेचं स्थान दिलेलं आहे, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे. आपण आज स्त्रियांना महत्त्वाचं स्थान देत नाही, कारण त्यांचं जे खरं स्वरूप आहे ते आपल्याला माहिती नाही आहे. आपल्याला त्यांचं बाह्य रूप दिसते, रंगरूप दिसते, पण त्यामागे ती जगन्माता दडलेली आहे, ती शक्तिदायिनी आहे, ती आनंददायिनी आहे. ती जगन्माता तुमच्या घरी आलेली आहे, कन्याहून आलेली आहे, पत्नीहून आलेली आहे, आईहून आलेली आहे आणि ते तुमचं घर सांभाळते. आणि एवढं त्यांचं महत्त्वाचं योगदान असूनसुद्धा त्यांना आपण कशा प्रकारची वागणूक देतो बघा. म्हणजे आपल्याला स्त्रियांचं महत्त्वच कळलेलं नाही. स्वामीजींना ते महत्त्व कळलेलं होतं. ते स्त्रियांप्रती खूप आदर करायचे आणि त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं होतं की या देशामध्ये स्त्रियांची काय दुर्दशा झालेली आहे. त्यांना घराच्या बाहेर निघता येत नाही, त्यांना स्वातंत्र्य नाही, त्यांना शिक्षण नाही, त्यांना अध्यात्माचं वाचन करण्याचा अधिकार नाही. म्हणजे अशा प्रकारे त्यांच्यावर अत्याचार झाले आणि पुरुषांनी पण त्यांना फक्त मुलं पैदा करण्याची मशीन म्हणून वापरलं, भोगाचे एक साधन म्हणून त्यांच्याकडे बघितलं, त्यांचं खरं स्वरूप त्यांना कळलं नाही आणि त्यामुळे त्यांना दुय्यम स्थान देण्यात आलं. आणि स्वामीजींना हे कधीही मान्य नव्हतं. स्वामीजी म्हणायचे की स्त्रिया काही पुरुषांपेक्षा कमी नाही, कारण त्यांनी बाहेर देशामध्ये हे सगळं बघितलेलं होतं आणि त्यांना दिसलं होतं की स्त्रियांना किती स्वातंत्र्य आहे, त्यांना किती शिक्षण मिळत आहे, त्या कशा उन्नती करत आहे. हे सगळं स्वामीजींनी विदेशात बघितलं आणि भारताकडे बघून त्यांना फार वाईट वाटलं. ते म्हणाले की भारतामध्ये पहिले मठ व्हायला पाहिजे स्त्रियांचा, पहिले त्यांच्या उद्धाराची गरज आहे, नंतर पुरुषांचा होईल. पहिले शारदा माताचा मठ सुरू करा, जागेसाठी मी पैसे देतो, असे स्वामीजी म्हणाले. म्हणजे स्वामीजींना माहिती होतं की स्त्रियांचा विकास केल्याशिवाय, भारताची प्रगती होऊ शकत नाही, कारण त्या अर्धांगिनी आहे, पुरुषांना सगळ्या बाबतीमध्ये मदत करतात, त्यांचा पण सहभाग पाहिजे. जर समाजाचा विकास करायचा असेल, देशाचा विकास करायचा असेल तर त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. त्या प्रामाणिक असतात, त्यांच्या हृदयामध्ये प्रेम असते, त्या कोणतंही काम चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि आज आपण तेच बघतो आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये मुली किती वरचढ आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये चांगली चांगली स्थानं त्या पटकावत आहे, चांगल्या नोकऱ्या त्यांना मिळत आहे, परीक्षेमध्ये त्यांना भरभराट यश मिळत आहे. म्हणजे हे सगळं त्यांच्यामध्ये होतं, पण सगळं दाबून टाकण्यात आलेलं होतं. त्यांच्यावर फक्त अत्याचारच होत होते, त्यांना कधी स्वातंत्र्य दिल्याच गेलं नाही, त्यांना दुय्यम प्रकारचीच वागणूक दिल्या गेली. म्हणजे पुरुषप्रधान देश आपला, फक्त पुरुषांना वाटायचं की आम्हीच सगळे काय आहो, स्त्रियांना काहीच स्थान नाही. पण स्वामीजी म्हणायचे की जसा पक्षी एका पंखानं उडू शकत नाही, तसाच कोणताही समाज स्त्रियांशिवाय प्रगती करून घेऊ शकत नाही. जसे दोन पंख पाहिजे पक्षाला उडण्यासाठी, तसंच देशाला विकसित करण्यासाठी स्त्री आणि पुरुष ह्या दोघांचंही योगदान महत्त्वाचं आहे. आणि म्हणून स्वामीजींनी स्त्रियांना एवढं महत्त्व दिलेलं आहे. त्या घराचा मुख्य स्तंभ आहे. जेव्हा तुम्ही घराचा विचार करता, हे घर तुमचं ऊन, वारा, थंडी यापासून तुमचं रक्षण करतं, पण फक्त तुमच्या शरीराचं रक्षण करतं. आणि फक्त शरीराचं रक्षण करणं हाच काही आपल्या जीवनाचा उद्देश नाही. शरीर कितीही सुदृढ असेल, पण त्या शरीरामागे जे मन आहे ते मन जर दुर्बल असेल तर तुम्ही जीवनामध्ये काहीही करून घेऊ शकणार नाही. आणि त्या मनाला घडवण्याचं काम आई करते, त्या मनाला घडवण्याचं काम पत्नी करते. हे आपण कधी लक्षातच घेत नाही. आपण मुलाला जास्त महत्त्व देतो आणि मुलींना कमी महत्त्व देतो. कोणत्या बाबीमध्ये त्या कमी आहे? त्या सगळं काही करू शकतात, त्या जगदंबेची प्रतिमूर्ती आहे. म्हणून तर दुर्गापूजेला आपण कुमारी पूजा करतो, मुलीची पूजा करतो, तिच्यामध्ये त्या देवीला बघून पूजा करतो. तर ही जी आपली संस्कृती आहे ती आज आपण विसरत चाललेलो आहोत. म्हणून स्वामीजी आपल्याला आठवण करून देत आहे की बघा, गृहिणीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला.
तिच्याकडे फक्त भोगाचं साधन म्हणून बघू नका. ती तुमच्या जीवनामध्ये सहधर्मिणी आहे. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तिचं महत्त्वाचं स्थान आहे. तुम्ही जे काही आहात ते तिच्यामुळे आहात. प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते असं म्हटलं जातं आणि ते खरंच आहे. तेव्हा इथे स्वामीजी म्हणतात की तुम्ही मोठमोठे बंगले बघू नका. खूप मोठा बंगला असेल, त्याच्या खांबावर खूप कारागिरी केलेली असेल, ते मार्बलचे असेल, लाकडाचे असेल, ते सगळं काही ठीक आहे. तुमचा मोठा महाल आहे, सगळं ठीक आहे. पण त्या घरामधली स्त्री, त्या स्त्रीवर जर चांगले संस्कार झालेले नसेल तर त्या घरामध्ये कधीही शांती राहणार नाही. नेहमी त्या घरामध्ये अशांतीच राहील. म्हणून ही जबाबदारी स्त्रियांची सुद्धा आहे. जेव्हा त्यांना समाजाने एवढं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे तेव्हा आपला सन्मान, आपला आदर राखून ठेवण्याचा किंवा लोकांच्या नजरेमध्ये आपली एक प्रतिमा तयार करण्याचा त्यांचासुद्धा हेतू पाहिजे. त्यांनीसुद्धा त्यासाठी प्रयत्नपूर्वक स्वतःला घडवलं पाहिजे. म्हणून मुलींना पण शिक्षणाची गरज आहे. कारण मुलींना जर सुसंस्कृत बनवलं तर त्या भविष्यामध्ये आपल्या घरी गेल्यानंतर मुलांना, पतीला, सगळ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकतील. ते म्हणतात ना, तुम्ही एका मुलाला शिक्षण दिलं तर फक्त एकाच मुलाला शिक्षण दिलं, पण एका मुलीला शिक्षण दिलं तर त्या मुलीच्या माध्यमातून सगळ्या कुटुंबाला शिक्षण मिळते. म्हणून मुलींचं शिक्षण किती आवश्यक आहे. पण इथे स्वामीजी जे म्हणाले ते काही आजच्या प्रकारचं शिक्षण नाही. आज आपण शिक्षण बघतो त्याच्यामध्ये आपल्यावरती वेस्टर्न इन्फ्लुएन्सच जास्त होतो. हे पाश्चात्य संस्कृतीचं शिक्षण देऊन काही उपयोग नाही. त्यांना भारतीय पद्धतीनं शिक्षण दिलं पाहिजे. त्यांना धर्माचं आचरण करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. जसे शिवाजी महाराजांची आई जिजाबाई रामायण महाभारत शिवबाला वाचून दाखवायची, कारण जिजाबाईंनी हे सगळं वाचलेलं होतं, त्यांचं जीवन चांगलं होतं, पवित्र होतं आणि मुलामध्ये ते सगळे गुण आले. कुणामुळे आले? जिजाबाईमुळे. त्यांचं किती मोठं योगदान आहे. स्वामी विवेकानंद एवढे महान झाले, पण अतिशय बाळपणापासून त्यांना त्यांच्या आईकडून शिक्षण मिळालं, सगळ्या प्रकारचं शिक्षण मिळालं, कारण भुवनेश्वरी सुसंस्कृत होती. तिने सगळं शास्त्र वाचलेले होते, रामायण महाभारत वाचलेलं होतं, देवावर भक्ती होती, हे सगळं त्यांच्या जीवनामध्ये होतं. तेव्हा स्त्रियांनीसुद्धा हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करायची, स्वतःचा अहंकार दाखवायचा, सुपिरियरिटी दाखवायची, मी काही कमी नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी स्त्रियांनीसुद्धा सोडल्या पाहिजे. तिथे सगळेच समान आहे. मला जास्त पगार मिळते म्हणून मी श्रेष्ठ आहे असा भाव जर आपल्या मनामध्ये येत असेल तर ते आपल्या कलहाला कारण ठरेल. रशियामध्ये बघा 63% डायव्हर्स आहे. आता 63% जर घटस्फोटाचं प्रमाण असेल तर ते कुटुंब व्यवस्था तिथे कशी टिकून राहणार? ते शक्य नाही आहे. भारतामध्ये अजूनही गृहस्थ आश्रम आहे, भारतामध्ये अजूनही कुटुंब व्यवस्था आहे आणि त्या कुटुंब व्यवस्थेचा आधार स्त्री आहे आणि स्त्रीला हे कळायला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीवरून घटस्फोट घेणं हे काही योग्य नाही, कारण फक्त पतीमध्ये दोषच बघायचे, त्याच्यामध्ये दोष असेलही ना, आता त्याच्यामध्ये दोष आहे म्हणून काय त्याला सोडून द्यायचं आहे का? जर पत्नीमध्ये ते सामर्थ्य असेल तर ती आपल्या पतीला बदलू शकते. असा कोणता पुरुष आहे की बदलणार नाही? जर स्त्रीचं खरोखर प्रेम असेल तर. म्हणून तर स्वामीजी म्हणाले ना की सीता दमयंती ह्या आपल्या आदर्श व्हायला पाहिजे. सावित्री त्यांच्या पतीच्या प्रेमामुळे बघा त्याने सगळं सहन केलं. भगवान श्रीरामकृष्णांचे एक शिष्य होते कालीपद घोष. आता ह्या कालीपद घोषांना खूप वाईट सवय होत्या, खूप दारू प्यायचे, इतर स्त्रियांशी संबंध होते, व्यभिचार करायचे आणि पत्नीला खूप मारायचे. आता बघा त्या बाईनं सगळं सहन केलं. तर ती सहज घटस्फोट घेऊ शकली असती, पण त्या बाईंनी सगळं सहन केलं. ठीक आहे, माझ्या पतीमध्ये दोष असतील, पण मग मी त्यांचे दोष दूर करण्यासाठी इथे आहे, त्यांना सोडून जाण्यासाठी नाही, अजून ते बिघडतील. पतीला सोडलं नाही, माताजींकडे आली, शारदादेवींकडे, सगळं सांगितलं की माझ्यावर किती अत्याचार होत आहे, माझ्या पतींना किती वाईट व्यसनं आहे. आणि माताजींनी एका बेलाच्या पानावर भगवान श्री रामकृष्णांचं नाव लिहून दिलं, म्हणे हा मंत्र जप करत जा, सगळे तुझे प्रॉब्लेम दूर होईल. आणि त्या स्त्रीने 12 वर्षपर्यंत प्रतीक्षा केली. भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं.
12 वर्षापर्यंत तिनं ती साधना केली आणि 12 वर्षानंतर कालीपद घोष भगवान श्री रामकृष्णांकडे आले. भगवान श्री रामकृष्णांनी त्यांच्याकडे बघितलं, भक्त बसलेले होते. भगवान श्री रामकृष्ण म्हणाले, बघा हा मनुष्य जो येत आहे ना, 12 वर्षापर्यंत पत्नीचा छळ करून तो आता इथे येत आहे. कालीपद घोषाला एकदम शॉकच बसला की अरे, श्री रामकृष्णांना कसं माहिती झालं? आणि तेव्हापासून पूर्णपणे बदलून गेला. दारूचं व्यसन सुटलं, बाहेर ख्यालीपणा सुटला, सगळं काही सुटलं आणि भगवान श्री रामकृष्णांचा निस्सीम भक्त झाला. म्हणजे बघा, त्या स्त्रीला 12 वर्ष प्रतीक्षा करावी लागली, पण शेवटी कालीपद घोषाचं जीवन पूर्ण बदलून तो संत झाला. कुणामुळे? पत्नीमुळे. म्हणजे असे कितीतरी उदाहरणं आहे की पत्नीमध्ये ते सामर्थ्य आहे, ती पतीला नक्कीच बदलवू शकते आणि तोच उपाय आहे. पतीमध्ये दोष आहे म्हणून त्याला सोडून जायचं, आणि ते छोटे छोटे, माझ्या पतीला सिगरेट पिण्याची सवय आहे म्हणून मला नको. आता अशा छोट्या छोट्या गोष्टीवरून जर घटस्फोट होत असतील किंवा माझ्या पतीचा पगार कमी आहे, माझा जास्त आहे म्हणून घटस्फोट घ्यायचा, ह्या अशामुळे काय होतं, आपली कुटुंब व्यवस्था पूर्णपणे नष्ट होते. मग त्या मुलांचं काय होईल? ते मुलं आईसोबत राहतील की वडिलासोबत राहतील? त्यांना संस्कार मिळेल कसे? ते विचारतील की माझे वडील कुठे आहे, सांगणार काय? तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. म्हणून स्त्रीमध्ये सुद्धा सहनशीलता पाहिजे, सगळे दोष पोटामध्ये घालण्याचं सामर्थ्य पाहिजे आणि आपल्या पतीला चांगलं करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणून इथे दोघांचे महत्त्व आहे. म्हणजे घरामध्ये स्त्रीचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. स्त्रीला खूप मोठी महत्त्वाची भूमिका बजवायची आहे. तिचं स्थान महत्त्व, पुरुषांनी स्त्रीला महत्त्व दिलं पाहिजे, तिचा सन्मान केला पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे आणि स्त्रीलासुद्धा कळलं पाहिजे की आपण कशाप्रकारे इतरांशी व्यवहार केला पाहिजे. तिच्यामध्ये पण सेवाभाव पाहिजे. नाही, मी माझ्या सासू सासऱ्यांची सेवा करणार नाही, मी माझ्या नवऱ्याची सेवा करणार नाही, मला तर नोकरी करावी लागते. तिथे दोघांनी मिळून करायचं आहे सगळं, एकमेकांना सहाय्य करायचं आहे, त्याशिवाय संसार पुढे जाऊ शकत नाही. म्हणजे स्त्रियांनी आणि पुरुषांनीसुद्धा आपापला दृष्टिकोन बदलणं महत्त्वाचं आहे. तरच त्या घराला शोभा आहे, तरच त्या घरामध्ये शांती राहील, सुख राहील. जरी पैसे कमी असले तरी मुलांना चांगले संस्कार मिळतील, मुलांना घडविल्या जाईल. त्यांना लहानपणापासून शिस्त शिकवली पाहिजे, त्यांना भक्ती शिकवली पाहिजे, त्यांना सत्यवादी होण्याची शिकवण दिली पाहिजे. बघा, नरेंद्र लहान असताना शाळेमध्ये शिक्षकांनी त्याला मारलं, त्याने प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, पण शिक्षकालाच माहिती नव्हतं. त्या बिचाऱ्याला मारलं, तो घरी रडत आला. आईला म्हणाला की आई बघ, माझ्या शिक्षकांनी मारलं, माझं उत्तर बरोबर होतं. तेव्हा आई म्हणाली, तू बरोबर होता ना, मग तुला शिक्षा सहन करावी लागली, तुला शिक्षकाने शिक्षा दिली ठीक आहे, पण तू खऱ्याची बाजू धरून राहिला. तेव्हा कितीही त्रास सहन करावा लागला तरी सत्याला सोडू नको. आणि नरेंद्राने आयुष्यभर सत्याचं आचरण केलं आईने सांगितल्याप्रमाणे. म्हणजे भुवनेश्वरीकडून नरेंद्रनाथ भक्ती शिकला, सेवा शिकला, सत्याचं आचरण कसं करावं हे शिकला, निर्भय कसं व्हावं हे शिकला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आईकडून शिकायला मिळतात. पण आजकाल बघतो की आयांनाच काही माहिती नसते. आता जर आईवडिलांनाच जर चांगल्या गोष्टी माहिती नसेल, रात्रंदिवस फक्त पैसा कमावणं हाच जर उद्देश असेल, तर ते घरचं वातावरण चांगलं ठेवू शकणार नाही. मग मुलांना संस्कार देणार कोण? आणि नेहमी दोघांमध्ये भांडणं होणार. ते मुलं बघणार काय, काय आदर्श घेणार आईवडिलांपासून? कारण त्यांच्या जीवनामध्ये शांती नाही, त्यांच्या जीवनामध्येच नैतिकता नाही, तर मुलं चांगल्या गोष्टी शिकणार कुठून? म्हणून आईवडिलांनी आपलं आदर्श जीवन मुलांसमोर ठेवलं पाहिजे. जर त्यांची वागणूक चांगली असेल, मुलं तुम्हाला बघून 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 शिकतील. म्हणून आईचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. आई मुलाचा पहिली गुरु असते. आईच्या मांडीवर बसूनच मुलगा शिकत असतो. तेव्हा बघा, इथे स्वामीजींनी जे म्हटलं आहे की गृहिणीचं स्थान किती महत्त्वाचं आहे, गृहिणीची भूमिका किती महत्त्वाची आहे घरामध्ये, घराचा सांभाळ करण्यामध्ये, घराचा विकास करण्यामध्ये. म्हणून स्वामीजी म्हणतात, जे घर थंडी वाऱ्यापासून रक्षण करते त्या घराच्या गुणदोषांचे विवेचन करताना ते ज्या खांबावर उभे आहे त्यांचाच नुसता विचार करून भागणार नाही. मग ते खांब कॅरिंथियन स्तंभाप्रमाणे कितीही सुबक खोदकामाने शृंगारलेले असोत. म्हणजे तुमचं घर कितीही सुंदर असेल, त्याचे खांब कितीही सुंदर असेल, डेकोरेटिव्ह असेल, पण तेवढाच विचार करून चालणार नाही.
तर घराचा विचार करावयाचा झाल्यास लक्षात घ्यायला हवे तो चेतन स्तंभ ज्यावर खरोखर ते घर उभे असते आणि तो स्तंभ म्हणजे गृहिणी हा होय. तर घरामध्ये जर कोणता महत्त्वाचा स्तंभ असेल, बाकीचे सगळे काय आहे, मटेरियल आहे, लाकडापासून बनवलेले आहे, लोखंडापासून बनवलेले आहे, दगडापासून बनवलेले आहे, ते जड आहे. पण तुमच्या घरामध्ये एक चेतन स्तंभ पण आहे आणि त्या स्तंभावरच सगळं घर आधारलेलं आहे. तो मुख्य स्तंभ आहे. तो स्तंभ कोलमडला की सगळं घरच्या घर कोलमडणार आणि तो स्तंभ म्हणजे गृहिणी. तेव्हा गृहिणीचा किती महत्त्वाचा रोल आहे. पुरुषांनी पण गृहिणीला तशा प्रकारची वागणूक दिली पाहिजे की जेणेकरून त्या स्तंभाला कुठेही इजा होणार नाही, दुखापत होणार नाही आणि त्या स्तंभाने सुद्धा आपली जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडली पाहिजे. तरच भारतीय कुटुंब व्यवस्था टिकून राहील, घटस्फोटाचे प्रमाण कमी होतील, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल आणि प्रत्येक घरामधून चांगले नागरिक तयार होतील. तेव्हा कुठे घरामध्ये शांती राहील, देशामध्ये शांती राहील आणि आपला भारत देश महान होऊ शकेल. तेव्हा ही जबाबदारी दोघांवरही आहे, स्त्रींवरही आणि पुरुषावर पण सुद्धा आहे. ते दोघांनीही अशा प्रकारे वागणूक करायला पाहिजे की जेणेकरून तो स्तंभ कुठेही खंडित होणार नाही, घराचं घरपण शेवटपर्यंत टिकून राहील, घरामध्ये नेहमी सुख आणि शांती राहील. याची जबाबदारी जास्त स्त्रीची आहे आणि स्त्रीला थोडं सहन करावं लागेल. स्त्रीने सहनशीलता वाढवली पाहिजे, त्यानंतर सेवेचा भाव आपल्यामध्ये वाढवला पाहिजे आणि सगळ्यांवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. नाहीतर मी आणि माझा पती आणि माझी मुलं बस हेच माझे आहे, बाकी सगळे परके आहे असा भाव सोडून दिला पाहिजे. इव्हन इतर मुलांवर पण प्रेम केलं पाहिजे, त्यांना पण आपण मदत केली पाहिजे. कारण सगळीकडे भगवंतच आहे, आपल्या मुलामध्ये आहे तो सगळ्यांमध्येच आहे. तेव्हा हे गुण स्त्रियांना आणि पुरुषांना दोघांनाही आपल्या जीवनामध्ये आणावे लागतील. जर कुटुंब व्यवस्था चांगली करायची असेल, घरामध्ये सुखशांती जर नांदायची असेल तर हे सगळं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे स्वामीजी आपल्याला या महत्त्वाच्या विचारामध्ये सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.